नमस्कार मित्रांनो, चालता बोलता व्हिडिओ करायचा कालचा प्रयत्न आपल्याला आवडला हे ऐकून मला अशाच प्रकारचे व्हिडिओ करायचा नवीन उत्साह आलेला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या काळ्या कोटवाल्या घटनातज्ज्ञांना तातडीने मालदीवला पाठवायची गरज आहे. मी अध्यक्ष महोदयांना विनंती करत आहे की त्यांनी सरकारी खर्चाने घटनातज्ज्ञांना मालदीवला पाठवा, कारण त्याच्यामुळे भारताचा फायदा होऊ शकेल. मालदीव्ज एवढा छोटासा देश आहे, चार लाख लोकसंख्या आहे, पण तिकडे देखील महाराष्ट्रासारखंच राजकीय संकट आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, दोन तीन दिवसापूर्वी तिथल्या अध्यक्षांनी तीन मंत्र्यांना नेमलं होतं, पण त्या मंत्र्यांना नेमलं असता संसदेची मान्यता त्यांना आवश्यक असते, ती मान्यता काही त्यांना मिळवता आली नव्हती. भारत आणि मालदीव यांच्या लोकशाहीतला फरक असा आहे की भारतामध्ये एक संसदीय लोकशाही आहे, तर मालदीवमध्ये अध्यक्षीय लोकशाही आहे. म्हणजे थोडंसं अमेरिकेसारखा हा प्रकार आहे. मालदीवमध्ये अध्यक्ष लोकांच्यातनं थेट निवडला जातो, अध्यक्ष त्याचं मंत्रिमंडळ स्वतः नेमतो. मंत्री नेमलेले लोक हे काही संसदेचे सदस्य असायलाच पाहिजेत अशी काही गरज नाही, पण जर संसदेचे सदस्य मंत्री झाले तर त्यांना संसदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यावा लागतो, कारण संसद स्वायत्त आहे, अध्यक्ष आणि त्यांचं मंत्रिमंडळ म्हणजे सरकार हे स्वायत्त आहे आणि न्यायव्यवस्था देखील स्वायत्त आहे. आता असं झालं की मालदीव्समध्ये गेल्या वर्षी झालेल्या निवडणुकीमध्ये मोहम्मद मुईज यांच्या पीपल्स नॅशनल काँग्रेस म्हणजे काँग्रेसचा तिथे विजय झाला आणि त्यांच्या अध्यक्षांचा विजय झाला आणि त्यांनी सरकार आपलं बनवताना सात संसद सदस्यांना मंत्री नेमलं आणि आता त्यांना मंत्री नेमलं तर त्यांना संसद सदस्यत्वाचा राजीनामा देणं भाग पडलं. आता मालदीवच्या संसदेत आपल्यासारखे पाचशे त्रेचाळीस लोकं नाही आहेत, तिथे फक्त अठ्ठ्याऐंशी लोकं आहेत आणि ती अठ्ठ्याऐंशीमधले सात लोकं राजीनामा देतात तेव्हा अवघे एक्क्याऐंशी लोकं तिकडे संसदेमध्ये उरलेले असतात. आता लक्षात घ्या, त्यामुळे बहुमताचा आकडा हा अवघा म्हणजे एक्क्याऐंशीच्या दोन तृतीयांश म्हणजे चोपन्नचा झालेला आहे. मालदीवच्या संसदेमध्ये मालदीव्स डेमोक्रेटिक पार्टीचं बहुमत आहे, म्हणजे अध्यक्षांच्या पक्षाचं अल्पमत आहे. आणि आत्ता जो सगळा गोंधळ झाला की मालदीवच्या अध्यक्षांनी मालदीवला चीनचं एक संस्थान बनवण्याचा घाट घातलेला आहे, भारताच्या विरोधात त्यांनी टोकाची पावलं उचललेली आहेत जे तिकडच्या विरोधी पक्षाला मान्य नाही आहे आणि त्यामुळे त्यांनी हे जे आत्ता तीन चीन धार्जिणे लोकांना त्यांनी मंत्री करण्याचा प्रयत्न केला त्याला संसदेने आक्षेप घेतला आणि तेव्हा जी मारामारी झाली, जो गोंधळ झाला त्याच्यातनं त्यांनी असं ठरवलं की अध्यक्षांविरुद्धच थेट प्रस्ताव आणायचा की अध्यक्षांची हकालपट्टी करायची, त्यांचं पदच्युती करायची, महाभियोग त्यांच्या विरुद्ध आणायचा. अर्थात अध्यक्षांची हकालपट्टी करायची तर दोन तृतीयांश संसद सदस्यांचं बहुमत आवश्यक आहे. आता लक्षात घ्या, दोन तृतीयांश बहुमत धरणार कसं? अठ्ठ्याऐंशीचे दोन तृतीयांश का ऐंशी किंवा एक्क्याऐंशीचे दोन तृतीयांश? जर एक्क्याऐंशीचे दोन तृतीयांश धरलं तर चोपन्न होतात आणि जर आकडा हा चोपन्न धरला तर मालदीव्सकडे म्हणजे मालदीव्सच्या विरोधी पक्षांकडे अध्यक्षांना हटवायला पुरेशी मतं आहेत आणि त्यामुळे अध्यक्षांची हकालपट्टी करता येते. मालदीव्सच्या सत्ताधाऱ्यांना असं वाटतं की आता या सात जणांनी राजीनामा दिलेला आहे, पण त्या सात जणांनी राजीनामा दिल्यावर पुन्हा निवडणुका घेण्यात याव्यात आणि ते जर पुन्हा अध्यक्षांच्या पक्षाचे ते लोक निवडून आले तर मग काय अध्यक्षांना हटवणं शक्य होणार नाही. दुसरी गोष्ट मालदीव्सच्या विरोधी पक्षांचं बहुमत असलेल्या संसदेने केलं की अध्यक्षांच्या हकालपट्टीची प्रक्रिया पूर्वी गुंतागुंतीची होती, ती प्रक्रिया हळूच सुलभ करून ठेवलेली आहे. त्यांच्या मागे अदृश्य हात कोणाकोणाचे आहेत माहिती नाही, पण बहुतेक भारतातनं काही अदृश्य हातांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं असावं आणि त्यामुळे अध्यक्षांच्या हकालपट्टीची प्रक्रिया पहिले सुलभ बनवली. मग त्यांनी असा दावा केला की अठ्ठ्याऐंशीपैकी सात जणं त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यामुळे बहुमत हे चोपन्नचं असायला पाहिजे. पण याच्यामध्ये आणखीन एक मेख आहे, ती म्हणजे मालदीव्सच्या संसदेचं एक त्यांचं जे मुदत असते ती मार्चमध्ये संपते, म्हणजे पुढ अवघ्या दोन महिन्यामध्ये संसदेसाठी नवीन निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकात कदाचित मालदीव्स डेमोक्रॅटिक पक्षाला बहुमत मिळू शकतं, कदाचित काँग्रेसला म्हणजे नॅशनल काँग्रेस काय जी काय पीपल्स नॅशनल काँग्रेस आहे त्याला बहुमत मिळू शकतं. आणि त्यामुळे अध्यक्षांचा दावा आहे की या संसदेला जर एक दोन महिन्याचं अस्तित्व आहे तर त्यांच्या बहुमताच्या आधारावर तुम्ही माझी हकालपट्टी करू कशी शकता? पण शेवटी कायदा हा कायदा आहे आणि त्यामुळे म्हणून म्हणलं की घटनातज्ञांची मालदीव्समध्ये आवश्यकता आहे. आता याच्यामध्ये आणखीन एक पेच आहे जो आपल्याला थोडासा वसंतदादांच्या राजकारणाशी कुठेतरी जोडणार आहे, तो म्हणजे मालदीव्सचे चीन धार्जिणे अध्यक्ष होते यामीन म्हणून. तर ते यामीन अध्यक्ष असताना त्यांनी मालदीवला चीनसोबत नेण्याचा प्रयत्न केला होता. अर्थात त्याला भारताने नंतर विरोध केला, नंतर पुन्हा निवडणुका झाल्या, अब्दुल्ला यामीनचा पराभव झाला आणि इब्राहिम सोली अध्यक्ष झाले. आता दोन हजार तेवीसमध्ये पुन्हा इब्राहिम सोलींचा पराभव झाला आणि हे मोहम्मद मुईज अध्यक्ष झाले आणि मोहम्मद मुईज आहेत ते अब्दुल्ला यामीनचे चेले. आपल्याकडे राजकारणात कोण कोणाचं चेलं होतं हे सांगायची गरज नाही, ते चेले आहेत. पण अब्दुल्ला यामीन तुरुंगवासात आहेत भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आणि त्यांना वाटलं होतं की आपला चेला अध्यक्ष झाल्यावर तात्काळ आपल्याला तुरुंगातनं बाहेर काढेल आणि एका अर्थाने आपल्याला ही सत्ता सुपूर्त करेल. पण चेला हा चेला असतो, चेलानी गुरुला गुरुच्या पाठीत खंजीर खुपसायचा ही तर भारतातली रीत आहे. आणि त्यामुळे मोहम्मद मुईज जेव्हा अध्यक्ष झाले तरी त्यांनी देखील काही या अब्दुल्ला यामीन यांना तुरुंगातनं नजर कैदेत किंवा काय म्हणतात हाऊस अरेस्टमध्ये आणलं, पण त्यांची काही अजून सुटका झालेली नाही आहे. आणि त्यामुळे हा जो गोंधळ मालदीवमध्ये चालला आहे त्यामुळे गुरु प्रचंड वैतागलेले आहेत की या शिष्याने आपल्याला उल्लू बनवलं, शिष्याने आपल्याला गंडवलं. आणि त्यामुळे ते गुरु देखील म्हणजे अब्दुल्ला यामीन देखील शिष्याच्या म्हणजे मोहम्मद मुईज यांच्या विरुद्ध गेलेले आहेत. म्हणजे एकीकडे विरोधी पक्षाचं आव्हान आहे, दुसरीकडे न्यायालयाचं आव्हान आहे, तिसरीकडे तिकडच्या अध्यक्षांचं आव्हान आहे म्हणजे त्या संसदेच्या. आणि हे सगळं असताना मालदीवमधली परिस्थिती ढासळायला लागलेली आहे. तिकडचे जे सरकारी वकील आहेत त्यांच्यावर अज्ञात मोटरसायकल स्वारांनी हल्ला केला. मालदीवची लोकशाही किती, चार लाख लोकसंख्या आहे आणि त्याच्यामुळे किती त्याच्यामध्ये काही शे अतिरेकी जरी आले किंवा लोकं जरी रस्त्यावर उतरले तरी मालदीवमध्ये गोंधळ होऊ शकतो. आणि अशाच प्रकारचा गोंधळ मालदीवमध्ये होत आहे. आणि त्यामुळे जसा भारतीय घटनेचा अभ्यास करायला लोकांना अनेक वर्ष घालवावी लागतात, अनेकांच्या डोक्यावर तर छप्पर उडतं, पण तरी देखील अभ्यास घटनेचा करतात आणि घटनेवर मार्गदर्शनही करतात. तशा प्रकारे मालदीवची घटना शिकायला काही फार वेळ लागेल असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे घटनातज्ज्ञांनी मालदीवला जावं, मालदीवची घटना शिकावी आणि त्याच्यामध्ये म्हणजे तिथे घटनातज्ज्ञ घटनेपेक्षा भारताच्या बाजूने निकाल देतील असं मला अपेक्षा आहे, कारण भारत देश आपल्याला सगळ्यात मोठा आहे. आणि त्यामुळे घटनातज्ज्ञांनी तिकडे जावं, मालदीवच्या घटनेचा अभ्यास करावा आणि कशा प्रकारे मोहम्मद मुईज यांना पदच्युत करता येऊ शकेल, त्यांची हकालपट्टी करता येईल याचा घटनात्मक अर्थात मालदीवच्या घटनात्मक अभ्यास करून लोकांना सांगावं, तुम्हाला सांगावं, आम्हाला सांगावं. आणि त्यामुळे मग मालदीवमध्ये पुन्हा एकदा हे चीन विरोधी अध्यक्ष आलेले आहेत, ते जाऊन भारताच्या बाजूचे अध्यक्ष आणि भारताच्या बाजूची संसद येण्याचा मार्ग मोकळा होईल. अदृश्य हात तिथे आहेच आहेत, पण त्या अदृश्य हातांना घटनातज्ज्ञांचं मार्गदर्शनही आवश्यक आहे, म्हणून हा व्हिडिओ करताय. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.